28, 29, 31, 32, 33, 36, 37, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43 झाले, 43, 44, 30, 26, 30, 31, 35, 36, 36.
36, 38, 40, 42, 44, 26, 31, 36,
देखो क्या? 38, 39, 40, 41, 42, 43, 45, 46, 48, 49, 50, 51, 351.
39, 41, 43, 46, 49, 51.
और बॉटम
नाही.
25 कमी मारू का?
काय थांब एक मिनिट, काय म्हणून राहिले? नाही म्हणून राहिले
2200, 22 नाही होणार, बॉटम नाही होणार.
पैसे नाही म्हणून.
लाड भाव का म्हणून?
थोडं लाड भाऊ.
हा, लाड भाव.
22, 23 रुपये, 22, 23, 22, 23, 24, 25.
मला माहिती हो. आता फक्त समाधानासाठी घेऊन जायचं आहे.
25 झाले, 26, 27, 28, 29, 30, 30,
अरे दत्ताजी है फिर 35.
35.
रुक गए.
बोला जमन बोला, 35 झाले, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 45, 46, 47, 49, 50, 51, 52, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60 रुपये, 61, 62, 63, 64, 65, 66, 67.
37, 39, 41, 43, 46, 48, 50, 52, बॉटम. 54, 56, 58, 60, 62, 64, 66, बाहुला.
म्हणून बोलायचं का? 22 67 रुपये आले. 3 केटी 22 67, 3 10 10 आले, 11, 15.
काय काय
बोला
एवढं तुम्हाला वाटलं
बोला बोला. चला हो, कोणाचे 23 15 आले. प्रत्यक्ष बोलायचं का? 2315 आले.
16.
तुम्हाला 15, तुम्हाला 16 है.
अरे 15 हमारे, सॉरी सॉरी.
जैसे मुंह से आया अभी तांदो शेतकरी महाराज 16 रुपये.
चल 16. एकच ठिकाणी काटो काटा होईल ना तिथे, खाली होईल ना.
कुणाचे? चला.
19, 21, 23, 25, 30, 35, 37,
19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 30, 31, 35, 36, 37, 38, 39, 40,
39.
2340 झाले. बोलतो 2340 एक दोन म्हणून बोलतो का? 2340 रुपये तीन दत्ताजी.
कोणाचा व्यापार पुढे काय, कोणाचं काय नाही.
तर 2251 एक दो.
काय बोलायचं?
2251 एक दो. बोलो कोणाला? 2251.
52 कर.
52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64. भाऊ 64 झाले.
कर 65.
65, 66, 67, 68, 69. बोलायचं कोण शेठ?
काय 70.
70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79.
71, 72, 74, 77, 78, 79.
2279 रुपये होबिटे. 23 झाले. 24, 25, 26, 27, 28, 29.
25, 27, 29. कुठून घ्या?
31, 32, 33, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46.
32, 35, 37,
हा बोलतो कोण शेठ? 2246 रुपये तीन नवन भाऊ.
4, 4,
2320,
30 मिनिटं
बोलो माल है माल वो.
2320.
30 मिनिटं बोला.
25 हो गए. 2325, 26, 2326, 30 रुपये हो गए.
26, 31.
31, 2331 एक दो, 2331 डबल एस.
हाँ, 70 कर.
2251, 70, 71,
71 कर.
75 कर.
75, 76,
ए 91 कर.
91, 95, 2300, 2300 हो गए.
ए 2300 कर. हाँ देखो एक 11 कर.
बरोबर. 2301, 2311, 15, 20, 25.
20 कर. माल है ना.
25 झाले.
ये ऊपर है बाबू. देख रहे हैं.
24, 26, हा 27 हो गए.
28.
28, 28, 30, 31, 2331 एक दो, 2331 रुपये.
कोणाचे?
कोणाचे ते केटे?
2,
2, 3, 4, 5, 10 हो गए, 10 हो गए, 10,
4,
11,
11, 15, 16, 20, 21, 25, 26, 30, 31, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42,
16, 21, 26, 31, 36, 38, 40, 42,
43, 43 आले, 44, 45,
हो, बोलायचं 45 झाले त्यांचे.
45 आले, 45. बोलायचं का? 2345 रुपये तीन दत्ताजी.
नाही रे.
60 रुपये मग.
80चा बॉटम आहे आता.
2280, 2280.
बॉटम 80चा आहे.
माल पाहून आहे ना पाहून.
2280 बोला. 2280, 2281, 2281, 2300 रुपये, 2305, 2305 रुपये बोलतो कोणाला?
काय लागेल?
दोन भाऊ, 2305 आले. 2305 एक दो. 2311, 2311 बोलो.
देखेंगे.
2311 हुए, बोलने का है क्या? अबे सुपड़ा लाओ क्या अभी बोलो ना. 2311.
तू दूसरे को मेरे का
सबका हो गया, तुम देख रहे इसलिए तुमको बोलने का क्या?
बोलो, क्या
15, 2315 रुपये तीन दत्ताजी.
6, 11,
2307 10 रुपये. 2311 12, 2312, 2313 14, 2315 16, 2317 18, 2318, 2319, 2320, 2321, 2322,
13, 15, 17, 21, 23,
2323, 24, 24 झाले बोला.
25 कर यार.
25, 26, 26 झाले.
त्या संध्याकाळी.
31 कर.
31, 32,
32.
33 कर.
33, 34, 2335, एक दोन, 2335 रुपया, 36, 2336 बोला. 30 रुपये, 37.
37 कर.